नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. साताऱ्यावरून खरं म्हणजे आता माझे सहकारी सुजित आंबेकर हे उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावरती निघाले त्यांच्या मित्रमंडळीसोबत, परंतु विषय फार महत्वाचा वाटला कारण सुजितनीच ती बातमी ब्रेक केली की साताऱ्यातले जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हे महोदय 5 लाख रुपयाची लाच घेताना पुण्याच्या अँटी करप्शन ब्युरोनी त्यांना पकडलेलं आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या ज्युडिशरीच्या इतिहासातली एक वेगळ्या प्रकारची घटना आहे. मध्यंतरी सीबीआयने काही अशाच काही कारवाया केल्या होत्या, पण त्या वेगळ्या ठिकाणच्या होत्या. सुजित, जरा तपशिलात सांगा बरं, हे महोदय कोण आहेत, काय प्रकरण होतं, त्यांना कुठे पकडलंय?
यांना साताऱ्यामध्येच पकडलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सातारच्या इतिहासामधली ही फार मोठी गोष्ट आहे अँटी करप्शन ब्युरो मधली, की एखाद्या न्यायाधीशाला पकडलं जातं. खरं तर न्याय देण्याचं काम हे सगळे न्यायाधीश लोक करत असतात आणि ज्यावेळेस एखादा न्यायाधीश साधारण 5 लाख रुपयाची जामीन देण्यासाठी मागणी करतो आणि त्याचे सगळे पुरावे अँटी करप्शन ब्युरोचे आहेत. तक्रारदार हे पुण्यामधले आहेत.
ओके.
पुण्यामधले, मी तक्रारदारांचं जास्त काही नाव उघड करणार नाही सिक्युरिटीच्या रिझन्स कारण.
हो, ते करू नये आपण, बरोबर. हा.
हा, तर त्या तक्रारदारांच्या नातेवाईकांचा जामिनाचा अर्ज होता आणि ते जर जामीन मंजूर करायचा असेल तर साधारण 5 लाख रुपये द्यावे लागतील. आणि या न्यायाधीशांनी 3 एजंट्स ठेवले होते. त्यातले खरात नावाचे जे एजंट्स आहेत हे टोटल म्हणजे 3 एजंट्स होते, 3 एजंट्स न्यायाधीशांचे.
किती एजंट ठेवले होते? अरे मग हा सराईत न्यायाधीश आहे. हा न्यायाधीश हा सराईत न्यायाधीश आहे.
आज न्यायाधीश म्हणताच येणार नाही सर याच्यामध्ये.
हा, हा.
<laughs> कारण का काय झालं, ज्यावेळेस आपण ही ब्रेक बातमी केली त्यानंतर मला 2 असे साताऱ्यातले आणखीन कॉल्स आले की हा जो खरात नावाचा व्यक्ती होता,
हो. हा. हा. माझे सहकारी सुजित पुन्हा जोडले गेले. तो तुम्हाला 2 फोन आले सुजित. हा.
हा, तर मला 2 फोन आले. एक फोन तर इतका जबरदस्त होता. 6 महिन्यापूर्वी एक 2 महिलांना जामीन द्यायचा होता आणि त्या महिला कुठल्याच दोषी नव्हत्या आणि त्या चांगल्या घरातल्या महिला होत्या. तर त्यांचा एका जमिनीचा व्यवहार होता आणि ती जमीन लाटली म्हणून त्यांच्यावर आरोप होता. तर हा जो खरात आहे, आता त्या ज्या व्यक्तीने मला सगळं जी माहिती दिली, त्या खरात हा जवळजवळ 6 वेळा अप्रोच झाला. तुम्हाला जर तुमच्या घरातल्या 2 महिलांना जामीन पाहिजे असतील, एजंट खरात, अगदी नाव त्याचं नाव आनंद मोहन खरात आहे.
एजंट खरात,
हा दहिवडी तालुका माणमधला आहे, लक्षात घ्या. दुसरा जो माणूस आहे किशोर संभाजी खरात, हा वरळीचा आहे. आणि हे महाशय दुसरे आहेत ते धनंजय निकम. यांची जी सगळी मोडेस ऑपरेंटी अशीच होती की स्पेसिफिक जामिनावरती पैसे कमवायचे. म्हणजे हे एक प्रकरण नाही म्हणता येणार सर आपल्याला या धनंजय निकम
नाही, पण हे जज कोण आहे? त्यांचं नाव महाराष्ट्राला एक सविस्तर सांगू. आणि ते सत्र आणि जिल्हा न्यायाधीश होते ना, म्हणजे
हे जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम नावाचे न्यायाधीश आहे. अतिशय यंग व्यक्ती आहे. तुम्ही फोटोग्राफ्स मध्ये पण बघू शकता की अतिशय यंग मुलगा आहे.
हो.
आणि पण जरी न्यायाधीश असला तरी मोडेस ऑफ ऑपरेंटी जी आहे ती फक्त निव्वळ निव्वळ न्याय विकायचा असं म्हटलं तरी चालेल. आणि न्याय विकून त्याचे पैसे कमवायचे आणि उपजीव. जर ही व्यक्ती 2-2 3-3 एजंट्स ठेवत असेल तर किती भयानक आहे. आणि खरोखर दुसरी गोष्ट, लाचलुचपत प्रतिबंधक जो विभाग आहे, पुणे विभाग, याचं कौतुक करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्यांना जी टीम, सातारच्या टीमनी जी मदत केली ती उल्लेखनीय आहे. आणि एखाद्या न्यायाधीशाला अरेस्ट करणं हे पण तितकं महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये न्यायाधीशाला अटक होती आणि ती पण 5 लाख रुपयाच्या मागणीसाठी, ही फार मोठी गोष्ट आहे सर.
ओके सुजित, एक आहे की सन्माननीय जे न्यायाधीश आहेत, जे न्यायदानाचं उत्तम काम करतात, त्यांच्याबद्दल NDTVला पूर्ण आदर आहे. न्याय व्यवस्थेबद्दल आमचा तेवढाच आजही दृढ विश्वास आहे की न्याय व्यवस्था ही न्याय देण्याच्या प्रक्रियेचं काम चोखपणे करत असते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये सुजित, हे विसरून चालणार नाही की न्यायपालिका सुद्धा हळूहळू भ्रष्ट होत चाललेली आहे. अशी जी कुजबूज होती ती कुजबूज आता अशा स्वरूपामध्ये प्रकट झाली. तर एकदा पुन्हा आपण नव्याने सांगू की हे जे कोण धनंजय नावाचे गृहस्थ आहेत, धनंजय निकम, बरोबर ना?
धनंजय निकम, अगदी बरोबर आहे.
तर हे धनंजय निकम नेमकं साताऱ्यातल्या कुठल्या हॉटेलमध्ये लाच घेत होते, किती रूम नंबर होती ती, आणि एसीबीच्या कारवाईने जेव्हा पथकानं कारवाई केली तेव्हा त्यांनी नोटा बिटा गिळण्याचा प्रकार नाही केला ना? कारण 5 लाख रुपये गिळणं सोपं नाहीये.
नाही, आता याच्यामध्ये आहे ना, तशी गोपनीयता बाळगलेली गेलेली आहे. काही ज्या गोष्टी आहेत त्यांनी आपल्यापर्यंत कुठल्याही गोष्टीचे रेकॉर्डिंग किंवा स्पेसिफिक माहिती एसीबीने आपल्यापर्यंत दिलेली नाहीये.
ओके.
त्यांनी फक्त प्रेस नोट काढली आणि प्रेस नोट काढायच्या आधीच आपल्याला कोण कोण लागली होती म्हणून आपल्याला आपल्या सोर्सेस मधनं फोटोग्राफ्स आणि काही डिटेल्स आपल्याकडेच FIR copy आहे सर. आवर्जून सांगेन मी, ज्यावेळेस सिटी पोलीस स्टेशनला ही गुन्हा दाखल होता झाला
राईट. आता FIR ची कॉपी तुमच्याकडे हातात आहे का, जी दुसऱ्या फोनमध्ये आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, मी माझ्याकडं कॉपी आहे.
तुमचं हे लाईव्ह कट न होऊ देता मला सांगा, ते FIR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कारण ते फार महत्वाचं आहे.
एक मिनिट, एकच मिनिट.
कारण हा FIR हाच पुन्हा शेवटी न्यायालयामध्ये जाऊन महत्वाचा धागा असणार आहे सगळ्या तपास प्रक्रियेचा आणि त्यातल्या नोंदीचा. तर तुमच्या मते तुम्ही ते बघत असताना कुठलंही हॉटेल किंवा तत्सम कुठल्याही गोष्टीची माहिती दिलेली नाहीये प्रेस नोटमध्ये, बरोबर?
अगदी बरोबर आहे. आता मी थोडीशी FIR वाचवण्याचा प्रयत्न करतो.
नाही, पूर्णच वाचा, घटनाक्रम जो आहे FIR मधला तो वाचून दाखवा, ते महत्वाचं आहे सुजित.
मोठी FIR आहे.
बाय the वे, हा
आपण फक्त आता एक मुलगी आहे, ती फिर्यादी आहे, तिचं मी काय नाव ओपन करत नाही.
नकाच करू ते. हा.
समक्ष हजर राहून देते की वरील ठिकाणी माझे वडील अमुक अमुक, आई अमुक अमुक, भाऊ अमुक अमुक एकत्रित राहण्यात आहोत. माझे वडील आर्मीमध्ये आहेत बरं का, वर्कशॉपचं काम करतात, वर्कशॉप मधलं. माझ्या वडिलांच्या विरोधात सातारा शहर पोलीस स्टेशन अमुक अमुक गुन्हा नंबर
राईट
या ठिकाणी सहाय्य कार्य या प्रमाणे गुन्हा दाखल. सध्या ते जेलमध्ये आहेत बरं का सर, या मुलीचे वडील.
बरोबर, जामीन त्यासाठीच मागितला होता.
हा, सदर गुन्ह्यातून जामिनावर सुटण्याकरता मी माझ्या वडिलांच्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सातारा यांच्याकडे जामीन अर्ज केला होता. परंतु त्यांचा जामीन अर्ज अचानक एक व्यक्ती आला व नाही नामंजूर झाला. त्यानंतर आम्ही माननीय सत्र जिल्हा न्यायाधीश सातारा येथे जामीन मिळवण्याकरता अर्ज दाखल केला. अचानक एक व्यक्ती आला व त्याने त्याचे नाव सम्राट जाधव असे असल्याचे सांगून मी साताऱ्यावरनं आलो असल्याचे सांगितले. तेव्हा त्याने माझे वडील अटक असल्याने गुन्ह्यात जामिनासाठी मला मदत करणार आहे असे सांगून प्रोटोकॉल पाळावा लागेल बरं का सर, स्पेसिफिक सांगतोय, प्रोटोकॉल पाळावा लागेल असे म्हणाला. त्यानंतर त्याने 30/11/2024 रोजी रात्री 8:15 वाजता माझ्या मोबाईलवर कॉल केला. तेव्हा त्यांनी मी नक्की काय प्रोटोकॉल पाळावा लागेल असे विचारले असता त्या इस्माने मला त्याने सांगितलं की तुमचा जामीन अर्ज नाकारला बरं का, ते त्या इस्माने सांगितलंय, जे एजंट तो कोण आहे, सम्राट जाधव नावाचा एक आहे. तर तुम्हाला हायकोर्टात जावे लागेल, त्याकरिता 7 ते 8 लाख रुपये ची गरज आहे. व त्याकरिता 6 महिने थांबावे लागेल, त्या हिशोबाने 5 डॉक्युमेंट द्यावे लागतील असे म्हणत 5 लाख रुपयांची मागणी केली. तसेच पैशांची जुळवाजुळव करण्याकरता 8 दिवसांच्या आधी जामीन अर्ज. आता सर मी आपल्याशी लाईव्ह करतोय, मला सातारच्या सरकारी वकिलांचा कॉल वेटिंग लायब्ररी
नाही घेऊ नका आता, आपण जरा महाराष्ट्राला आधी माहिती देऊ.
महाराष्ट्राला दिसून दे. 9/12/24 तारीख ठेवतो असे त्यांनी मला व त्या विचारणा केली असता त्यांनी मला सध्या तुमची ऑर्डर होत नाही. त्यानंतर त्याच दिवशी रात्री 9:45 वाजता त्याच नंबरवर सम्राट जाधव नावाचे व्यक्तीचा परत फोन आला. मला 9 तारीख देतो म्हणून त्यांनी 10 तारीख घेतली असल्याचे सांगितले.
त्यानंतर माझी खात्री झाल्याने मी त्यांना भेटण्याकरता, म्हणजे हे सगळं न्यायाधीशांशी बोलून तो सम्राट जाधव सगळा त्या मुलीशी कॉन्टॅक्ट करत होता. म्हणजे आरोपी जे आहे ज्यांना जामीन मिळवायचा आहे त्यांची मुलगी कॉन्टॅक्ट करत होती आणि एजंट न्यायाधीशांशी बोलून तिच्याशी बोलत होता.
राईट. ग्रेट.
परंतु मला पैसे द्यायचे नसल्याने मी दिनांक 2/12, म्हणजे आत्ताचीच गोष्ट आहे, 2 तारखेला या मुलीनी तक्रार दाखल केली एसीबी कडं.
हं.
हा, आता एसीबी कडे तक्रार दाखल केल्यानंतर आता एवढं सगळं वाचण्यापेक्षा महत्वाच्या ज्या गोष्टी त्या करतो मी. आता 9 म्हणजे त्याच्यामध्ये सम्राट जाधव व त्यांच्या मित्रांनी किशोर यांना जामीन अर्जाची सुनावणीची तारीख 10 असल्याचे सांगितले.
हं.
9/12 रोजी ऑफिस संपल्यानंतर आला तर तुमची गुपचूप कोर्टाचे न्यायाधीश यांची भेट घालून देतो असं सम्राट जाधवनी सांगितलं.
हं.
कुणाला?
हं.
त्या मुलीला सांगितलं.
हं.
हा, तुमची भेट घालून देतो असं म्हणाला. व माझ्या वडिलांचा जामीन अर्ज करून देण्याकरिता तुम्हाला 5 लाखाची मागणी केली असं तिने लिहिलेलं आहे. निष्पन्न झाले आहे.
हं.
खाजगी सम्राट जाधव व किशोर यांनी मला न्यायाधीश साहेब यांची भेट करून देतावेळी MSEB हा कोड वापरणार बरं का.
हं.
हे गंभीर आहे.
धक्कादायक आहे सगळं. हं. अच्छा, म्हणजे इथे तक्रारदाराची आणि न्यायाधीशाची भेट झालेली आहे आणि त्यांनी सांगितले की आणि MSCB हा कोड वापरा तुम्ही, बरोबर?
MSEB हा कोड झालेली आहे. हा, अगदी बरोबर आहे सर.
हं.
हा, त्याच्यानंतर चर्चा करून देणार, तुम्ही व्यक्तिगत ऐका, आम्ही प्रकरणाचा थेटपणे बोलणार नाही असे खाजगी इस्माने त्या पोरीला सांगितले.
हं.
MSCB असा कोड वापरायचा, डायरेक्ट पैसे हे बोलायचे नाही. त्यानंतर 9 तारखेला खाजगी इसम किशोर व सम्राट जाधव यांच्या सांगण्याप्रमाणे न्यायाधीश यांची भेट घेण्याकरिता सातारा या ठिकाणी एसीबीनी सापळा रचला. हा सर, एसीबीनी सापळा रचला. त्या दरम्यान खाजगी इसम
हं.
श्री सम्राट जाधव व किशोर यांनी मला फोनवरून तुम्ही कोर्ट रूम मध्ये जाऊन जे जज साहेब आहेत त्यांचा चेहरा बघून घेण्यास सांगितले. त्यानुसार श्री अनिल कटके
हं.
साहेबांनी मला पंच श्री धिक्कार यांच्या सोबत जाऊन सातारा जिल्हा सत्र न्यायालयातील कोर्ट रूम मध्ये जाऊन न्यायाधीश निकम यांचा चेहरा पाहून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी व पंच धिक्कार असे दोघांनी जाऊन न्यायाधीश निकम यांचा चेहरा पाहिला.
हं.
म्हणजे पंच पण इन्व्हॉल्व आहे सर. पोलिसांनी जे पंच देतात ते पण इन्व्हॉल्व.
हं. नाही, बहुतेक हे नाही, नाही, नाही. हे थोडंसं कन्फ्युजन आहे. हे बहुधा एसीबी नाही, नाही.
हा, नाही नाही, पंच म्हणजे एसीबीचे पंच, सॉरी सॉरी.
नाही, नाही. एसीबीनी काय केलं, की तुम्ही आयडेंटिफिकेशनसाठी हेच ते आहेत का सदगृहस्थ हे बघा असं सांगितलं आणि नंतर ही कारवाई झाली.
हा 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 एसीबीचा पंच आहे सर.
मग पुढे FIR मध्ये नोंद आहे का, की नेमकं त्यांना कुठे पकडलं वगैरे काय?
हा, थांबा, आता तेच बघतो.
पंच क्रमांक 1 असे दोघे जण सातारा जिल्हा न्यायाधीश याची वाट पाहत असताना श्री सम्राट जाधव याचा मोबाईलवरून फोन आला व त्यांनी मला कोठे आहे असे विचारले. तेव्हा मी त्यास बांधकाम भवन या ठिकाणी असणारे कॉर्नरला पोहोचले असल्याचे सांगितले. तेव्हा त्यांनी मला ते सध्या हायवे रोडवर असून 4499 नंबर असणारी इनोव्हा कारमधून येणार असल्याचे सांगितले.
धन्य
त्यानंतर BH 4499 ही गाडी आमच्या जवळ येऊन कॉर्नरला येऊन थांबली. त्यातून सम्राट जाधव याचा मित्र खाली उतरला. असे आम्ही दोघ जण सम्राट जाधव यांच्या गाडीत बसलो. सम्राट जाधव यांनी गाडीच्या ड्रायव्हरला गाडी पार्किंगमध्ये घेण्यास सांगितले. त्यानुसार त्याच्या गाडीवरील ड्रायव्हरने गाडी एका बाजूला घेतली. त्या दरम्यान सम्राट जाधव न्यायाधीश श्री निकम हे स्वतः चालवीत आम्ही थांबलेल्या ठिकाणी पोहोचले. सर
धन्य, म्हणजे स्वतः न्यायाधीश पोहोचले शेवटी पैसे घ्यायला.
हा, येस. श्री निकम साहेब यांच्या बाजूला बसले व त्यांच्या श्री निकम साहेब व किशोर यांच्यासोबत इतर विषयांवर चर्चा झाली व नंतर किशोर यांनी न्यायाधीश श्री निकम साहेब यांना विचारले की उद्या होईल ना MSCBचा? त्यावर न्यायाधीश निकम साहेब बोलले की होईल की, आज नव्हतं ना मला वाटलं, असे खाजगी इसम किशोर यांना बोलले. त्यानंतर खाजगी इसम किशोर हा
फाईन. आता सुजित मला सांगा, आता कळलं आपल्याला MSCB code वापरला, पैसे 5 लाख रुपये घेताना त्यांना हे जे 3 खाजगी इसम आहेत त्यांचा काही आधीचा पूर्व इतिहास आणि हे न्यायाधीश निकम यांचा काही पूर्व इतिहास?
साहेबांना म्हणाला आज नव्हतं ना उद्या. हा, हो हो, नाही, पूर्व इतिहास म्हणण्यापेक्षा आपल्याला सर जी ब्रेकिंग महत्वाचं मी मगाशी जे बोललो की धनंजय निकमचे जो खरात नावाचा एजंट आणि ही जी एजंट्स आहेत या एजंट्सनी अनेक लोकांना असंच फसवलं गेलेलं आहे. म्हणजे पैसे घेतलेले आहेत, फसवलं म्हणण्यापेक्षा जामीन करून देतो, कारण का आपल्यालाच स्वतः 2 कॉल्स आलेले आहेत. त्यामुळे हा
ठीक आहे. हा जो निकम न्यायाधीश आहेत, आता त्यांना आरतुरं बोलायचे की आवाजावं बोलायचे, कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असताना आपण गुन्हेगारांना आरतुरं बोलतो
हो, आता जर एखादा गुन्हा दाखल झाला तर तो आरोपीच असतो ना न्यायाधीश.
ना, बरोबर ना, परंतु ते सिद्ध नाही झालं. बरं, आणि तो जो एजंट आहे, दुसरा जो एजंट आहे तो साताऱ्याचा आहे का मूळचा?
महत्वाचा स्तंभ आहे. हा, दहिवडीचा आहे तो,
दहिवडीचा आहे.
दहिवडीचा आहे, माण तालुक्यातला आहे. तर एकंदर हा सगळा प्रकार बघितला तर स्वतः न्यायाधीश पैसे स्वीकारतोय, म्हणजे न्यायदानाचा प्रकार जर बघितला तर पैसे स्वीकारणं म्हणजे हा एक न्यायाधीश झाला, असे किती न्यायाधीश असू शकतात त्याच्यामध्ये?
नाही, आपण नाही असं आपण आधी कुठल्याही व्यवस्थेबद्दल हा योग्य नाहीये, पण मला तुमच्याकडनं महाराष्ट्राला एवढीच गोष्ट करेक्ट
आपण आता म्हणणं योग्य नाहीये ही गोष्ट, पण काय होतंय लोकांचा सर न्यायालयावरचा जो विश्वास आहे, लक्षात घ्या सर, मी काय म्हणतोय, असा जो विश्वास आहे, एक न्यायाधीश असे जर पैसे घेत असेल तर हा विषय येऊ शकतो, जसं का इतर सरकारी अधिकारी पैसे घेतात.
नाही येऊ शकतो. नव्हे नव्हे ती चर्चा यासाठीच आपण करतो की ह्या खुर्चीचं महत्व अधिक आहे आणि ती खुर्ची अधिक ट्रान्सपरंट असायला हवी. इतर व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला तर त्याबद्दल फारसं वाईट वाटण्याचं ऍटलिस्ट, कारण जिथे तुमच्या आयुष्याचा संबंध असतो अशा प्रत्येक गोष्टीत जर अशा गोष्टी घडत असतील, तर ती गोष्ट अधिक लोकांना त्रासदायक ठरते. समजा कायद्याच्या दृष्टीनं कायद्याच्या पातळीवरतीच त्याच्या वडिलाला जर जामीन मिळाला असता तर ते आज बाहेर असते, परंतु पैशाच्या अपेक्षेनं ह्या गोष्टी घडतात, हे वाईट आहे.
अगदी बरोबर.
इथं थांबू आपण. मला कारण प्राथमिकच माहिती पण योग्य स्वरूपात तुमच्याकडनं ती जावी अशी अपेक्षित होती, ती तुम्ही दिलेली आहे. या प्रकरणाबद्दल जसे जसे तपशील सुजित आपल्याकडे येतील तसे तसे आपण बोलत राहू. बाय the way, आता त्यांना काही कोठडीत ठेवलं का कसं केलंय?
अजून तरी काय कोठडीत ठेवलेलं नाहीये. आता आपली जी माहिती मिळते, म्हणजे मी पुन्हा सांगतो ऑफ the रेकॉर्डच, या न्यायाधीशासाठी अनेकांचे pressure tactics, phone calls, administrative कुलप्त्या असतात सर, तुम्हाला माहिती आहे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या चालू झालेल्या आहेत. ते हा न्यायाधीश त्याचे सगळे कॉन्टॅक्ट वापरत आहे. तर थोडंसं पोलिसांवरती पण प्रेशर आहे. पोलीस डायरेक्ट आपल्याला सांगत नाही, पण आपले सोर्सेस मधून आपल्याला माहिती मिळते. आता पण
ठीक आहे, म्हणून तर आपण हा म्हणून तर ही सविस्तर
एक नक्की ज्यावेळेस निकमांना नेमकं कुठल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे, आता हा भाग महत्वाचा आहे. आणि त्यांना पोलीस कोठडी मिळतेय का, त्यांची नुसती नुसती पोलीस कोठडी नाही आहे याच्यामध्ये विषय, तर धनंजय निकम हे जे आहेत यांनी आतापर्यंत किती माया जमवली आहे, किती किती नातेवाईकांकडे पैसे पुरवले गेले, त्यांची प्रॉपर्टी काय.
ते मूळचे कुठले आहेत निकम, काही कळलंय?
नाही, त्यांचं मूळगाव काढलं नाही, पण ती माहिती मिळेल नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये आपण ती आपल्या प्रेक्षकांना नक्की सांगू.
Thank you.
पण ही चौकशी होणे, जसं एखादा मोठा अधिकारी सापडतो, कलेक्टर सापडतो, ऍडिशनल कलेक्टर सापडतो, जी माया जमवली असती, तशीच चौकशी धनंजय निकम यांची.
नाही, आपण त्याच्यावरती पूर्ण लक्ष ठेवू आपण. पण आता आपण डायग्रेस न होता ह्या सगळ्या प्रकरणाचं जे मूळ आहे ते महाराष्ट्रासमोर मांडलंय. आपण आणखी विस्तारानं पुढच्या भागामध्ये बोलू. तुमचाही प्रवास चालू आहे, माझाही प्रवास चालू आहे आणि आपण दोघंही साईडच्या ठिकाणी बसलो. म्हणजे आपले माझे सहकारी मित्र गाडी चालवत होते, तुमचेही सहकारी मित्र गाडी चालवत आहेत.
अगदी.
बरेच प्रेक्षकांना असं वाटतं की आम्ही गाडीत बसून गाडी ड्राईव्ह करत असताना असे व्हिडिओज करतो, असं होत नाही. थांबूया आपण ते.
नाही नाही, अजिबात नाही, आम्ही दोघंही ड्राईव्ह करत नाहीये.
करेक्ट. तर आमचे जे सोशल मीडिया सगळे प्लॅटफॉर्म आहेत NDTVचे, सगळे सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या घराघरात जाईल, मला पूर्ण खात्री आहे. थांबूया.
Thank you sir.
Bye.